वृश्चिकचं विष आणि यश, खऱ्या पावरची कथा. नमन नावाचा एक मुलगा होता. शांत, गंभीर, डोळ्यात चमक. लोक म्हणायचे याचं हसणं कमी, शांत, पण डोकं तापलं तर साक्षात वाघ. हो, तो होता वृश्चिक राशीचा. बाहेरून शांत, आतून एक व्हॉल्कॅनो. एकदा शाळेत मित्र त्याच्या मागे त्याची नकल करत होते. नमन काहीच बोलला नाही, फक्त हसला. दोन वर्षांनी तोच मित्र एका कंपनीत नोकरीसाठी इंटरव्ह्यूला आला आणि नमन त्या पॅनलचा सी ई ओ होता. वृश्चिक राशीचे सकारात्मक गुण. तीव्र एकाग्रता. लक्ष लागलं की हे लोक यश अक्षरशः खणून काढतात. गुप्त शक्ती. कोणताही कट प्लॅन केल्यासारखा फुल फॉर्ममध्ये उघडतात. प्रचंड इच्छाशक्ती. एकदा ठरवलं की हे कधीही मागे वळून पाहत नाही. गुप्तता आणि आकर्षण. समोरच्याला चुंबकासारखं ओढतात, पण स्वतःचं जग सांभाळून ठेवतात. यशाच्या संधी. गुप्तचर, रिसर्च, सायकोलॉजी, काय क्राईम इन्व्हिटेशन, हिलिंग, मंत्रविद्या, गुणशास्त्र, मेडिकल सर्जरी आणि धोरणात्मक भूमिका. बिझनेस स्ट्रॅटजी आणि राजकारण इथे हे लोक मास्टर चेस प्लेअर असतात. थोडक्यात वृश्चिक राशी म्हणजे शांत वाटतो पण यशाचं रसायन त्यांच्याजवळ आहे. जो त्याला कमी लेखतो त्याला स्कॉर्पिओ स्टिंग त्याला विसरू देत नाही. वृश्चिक जो शांत असतो पण मेंदूत आयटम सॉन्ग चालू असतं. एकदा एका गावात एक मुलगा राहत होता. शांत, गोंधळात न पडणारा, हसण्याचं प्रमाण कमी आणि डोळ्यात भारी चमक. लोक म्हणायचे काय गर्विष्ठ आहे बघ, पण खरं तर त्याच्या डोक्यात सतत कसले तरी प्लॅनिंग सुरू असायचे. तो होता वृश्चिक राशीचा गुप्त हिरो. सगळं बघतो, ऐकतो, पण उगाच बोलत नाही. कुणी त्याला दुखावलं तरी तो लगेच बदला घेत नाही. तो आधी तुमच्या कमकुवत बाबींचा सखोल अभ्यास करतो, योग्य वेळ येईपर्यंत थांबतो आणि मग बूम. हेच वृश्चिक लोक अत्यंत निष्ठावान, जबाबदार आणि सकारात्मक असतात. तुम्ही जर त्यांचे मित्र झालात तर ते तुमच्यावर जीव टाकतील आणि शत्रू झाला तर थोडी काळजी नक्कीच घ्यावी. वृश्चिक व्यक्तिमत्वाची वैशिष्ट्य. सखोल विचार करणारे पण वरून शांत वाटणारे, भावनांनी झपाटलेले पण पोकर फेसचे मास्टर. एकदा ठरवलं की झाड उपटून यश खेचणार. मैत्री आणि प्रेमात अत्यंत प्रामाणिक.
प्रेरणा. जर तुमच्यात वृश्चिकसारखी एकाग्रता, संयम आणि शांतपणे काट्यांवरून चालायची धमक असेल तर आयुष्याच्या रणांगणात तुम्हीच विजेता ठरता. म्हणून शांत रहा, डाव आखा आणि मग धडाका द्या. स्कॉर्पिओ किंग, ती राणी नाही, सिक्रेट मिशन आहे. विवाह झाल्यावर शशांकला वाटलं पत्नी म्हणजे घरातील सौम्य प्रेमळ बायको, पण त्याची पत्नी होती वृश्चिक राशीची, म्हणजेच मायक्रोस्कोप खालील ट्रूथ डिटेक्टर. ती गोड बोलायची, प्रेमळ हसायची, पण जर तुम्ही तिचा कॉल विसरलात तर तिच्या मनात लगेच शंभर विचारांचे पॅकेज उडायचे. वृश्चिक पत्नीला कसं जपाल? प्रामाणिक राहा, कारण तिला खोटं लगेच फील होतं आणि मग संशोधन सुरू. तिच्या भावनांचा अपमान नको. तिचं प्रेम झेपेल इतकं नाही तर ते वेडं असतं. प्रायव्हसी द्या. ती स्वतःचे एक गुप्त जग सांभाळते, त्यात बिनबोभाट प्रेमाने प्रवेश करा. निष्ठा ठेवा, कारण तिच्या मनात एकदाही शंका आली तर तुमची व्हॉट्सअप हिस्ट्री गुगलपेक्षा आधी ती उघडेल. पण तुम्ही तिचं खरं प्रेम जपलं, तिचा आत्मा समजून घेतला तर ती होईल तुमच्या जीवनाची ढाल, तरवाल आणि साजूक तुपातला गुलाबजाम, तेही एकाच वेळी. थोडक्यात, वृश्चिक पत्नी ही गुप्त मिशनसारखी असते. थोडा संयम, थोडा प्रेम आणि भरपूर लॉयल्टी दिली की तुमचं प्रेम आपल्या आयुष्याच्या शिलालेखावर कोरून ठेवते. स्कॉर्पिओ राजा, प्रेमात वाघ पण मनात गुहा. वृश्चिक राशीचा नवरा म्हणजे बाहेरून थोडा शांत, संयमित, पण आतून पूर्णपणे नाटकीय हिरो. तो फार बोलत नाही, पण तुमच्या डोळ्यातला मूड खूप चांगल्या प्रकारे वाचू शकतो. तसंच तुमच्या खोट्या अभिनयाला ऑक्सर नाकारतो. त्याला कसं जपाल? विश्वास ठेवा, त्याच्यासाठी प्रामाणिकपणा ऑक्सिजन आहे. जर थोडीफार फसवणूक केली तर तो शांतपणे भाव खाईल, पण मनातील त्याच्यातील गुप्तचर जागा होईल. त्याला स्पेस द्या. तो प्रेम नक्कीच करतो, पण आवश्यक नाही की तो संपूर्ण वेळ तुमच्यासोबत शेअर करेल. भावना समजून घ्या. तो कधीच स्पष्ट बोलणार नाही, पण त्याच्या डोळ्यात एक छोटा सिनेमाच चाललेला असेल. त्याचं प्रेम म्हणजे समुद्रासारखं अथांग. एकदा मनात बसलात की शेवटपर्यंत. पण जर त्याला दुखवलं तर त्याचा सायलेंट मोड म्हणजे पनिशमेंट विदाऊट वॉर्निंग. टीप, त्याला प्रेमाने समजून घ्या. इगोवर नाही, आत्म्याशी बोला. मग तो तुमच्याशी अख्खं जग जिंकून आणेल, शांतपणे पण स्टायलिश पद्धतीने. गोंधळातला गूढ बालक म्हणजे स्कॉर्पिओ बेटा. वृश्चिक राशीचा मुलगा म्हणजे लहान वयातच डिटेक्टिव्ह ब्रेन, इमोशनल हृदय. आई विचारेल कसं वाटतं, तो म्हणेल ठीक आहे, पण मनातल्या खोल खोल विचारांच्या जंगलात तो कधीच हरवलेला असेल.
मार्गदर्शन कसं करावं? त्याच्यावर विश्वास ठेवा. तो खूप गुप्त स्वभावाचा असतो, पण एकदा विश्वास मिळवला की तुमचा आयुष्यभरचा साथी. प्रश्न विचारायला त्याला भाग पाडू नका, तर त्याला स्पेस द्या. तो हळूहळू स्वतःहून बोलेल. त्याच्या भावनांचं मोल समजा. तो राग व्यक्त करणार नाही, परंतु आतमध्ये घुसमटतोय हे ओळखा. डील कसं करावं? चुकीवर राग व्यक्त न करता शांतपणे बोलून त्याला समजवा. त्याचे गुप्त स्वप्न ऐका. त्याच्यात एक महत्त्वाकांक्षी व्यक्तिमत्व दडलंय. त्याला सर्जनशीलतेकडे वळवा. लेखन, म्युझिक, संशोधन, मिस्ट्री त्याला आवडतील. थोडक्यात, वृश्चिक मुलगा थोडा गोंधळातला वाटतो, पण योग्य प्रेम, विश्वास आणि संयम दिलात तर तो होतो मजबूत, समंजस आणि प्रेरणा देणारा हिरो. बॉस म्हणजे वृश्चिक, मग गेम सुरूच आहे. वृश्चिक राशीचा बॉस म्हणजे शांत, कमी बोलणारा पण लेझर फोकस असलेला व्यक्ती. मीटिंगमध्ये फारसं बोलत नाही, पण तुमचा टोन, बॉडी लँग्वेज आणि सगळं स्कॅन करून घेतो. त्याच्याशी कसं जमवून घ्याल? प्रामाणिकपणा ठेवा. वृश्चिक बॉस खोटं आणि गप्पांची उगाच लायकी ठेवत नाही. एकदा गाठ ओळखली की संपलं समजा. गुप्तता राखा. त्याचं काम, त्याचं प्लॅन, गुप्तता ही त्याची ओळख असते. गप्पा टाकणं त्याला अजिबात आवडत नाही. तयारीने काम करा, कारण त्याचे प्रश्न साधे असले तरी त्यामागे खोल अर्थ असतो. गॉसिप टाळा. ऑफिस राजकारणात पडला की तो तुम्हाला इग्नोर विथ इंटेन्सिटी मोडमध्ये टाकेल. कधीही त्याच्या प्रामाणिकपणावर संशय घेऊ नका. त्याला एकदा तुमचं काम आवडलं की तो तुमचा गुप्त मार्गदर्शक होईल. थोडक्यात, वृश्चिक बॉस म्हणजे चेस खेळणारा वाघ. जर तुम्ही संयम, विश्वास आणि कर्तृत्व दाखवलं तर त्याच्या टीममध्ये असणं म्हणजे वॉरियर स्क्वॉडमध्ये असणं. स्कॉर्पिओ सहकारी आणि ऑफिसमधील गुप्त सुपरहिरो. ऑफिसमध्ये नवीन प्रोजेक्ट चालू होता. सगळे गोंधळलेले, पण एक जण शांत, चेहऱ्यावर मिसळलेली स्मितरेषा. तो म्हणजे वृश्चिक राशीचा सहकारी होय. समोरून थोडा मिस्टेरियस, पण आतून दंगा. हाच सहकारी तुम्हाला सांगेल, चिंता नका करू, आणि दुसऱ्याच दिवशी एक्सेल शीट जादूने तयार. मीटिंगमध्ये काही बोलणार नाही, पण अचानक असा पॉईंट टाकेल की बॉसही म्हणेल, वाह, हे कुठून आलं. त्याच्यासोबत काम करण्याची गंमत असते. तो तुमच्यावर लक्ष ठेवून मोडमध्ये असतो. तुम्ही किती प्रामाणिक, कर्तव्यदक्ष आहात हे त्याला लगेच कळतं. तुम्ही जर त्याच्यावर विश्वास ठेवलात तर तो तुमच्या टूम टीमचा बुलेट प्रूफ ब्रो होतो. आणि हो, खोटं सांगितलं की अशा नजरेने बघतो जणू सिरम डोक्यात गेलाय. थोडक्यात, वृश्चिक सहकारी म्हणजे ऑफिसमधील सायलेंट स्टार. थोडं मिस्टेरियस, थोडं इंटेन्स, पण एकदा जोडलात की कामात प्रचंड आनंददायी अनुभूती.
असा सहकारी मिळाला की मंडे पण वीकेंडसारखा वाटतो. मुलींच्या ग्रुपमधील वृश्चिक सखी शांत पण सुपर पॉवरवाली. सहा मैत्रिणींचा ग्रुप पिकनिकला गेला होता. सगळ्या जणी हसत खेळत फोटो काढत होत्या, पण कोपऱ्यात एक मैत्रीण फक्त हसून बघत होती. साहजिकच ती मैत्रीण वृश्चिक राशीची होती. बोलायचं कमी, बघायचं जास्त असा तिचा एकूणच भाव होता. तिची निरीक्षण शक्ती प्रचंड मोठी होती. ती कशी असते? बाहेरून शांत, पण तुम्ही चुकीचं काही केलं की तिच्या डोळ्यात C C T V alert दिसतं. तिच्यासोबत एकदा भावनात्मक बंध जुळले की तुमच्या सगळ्या समस्या, तुमची सर्व रहस्य सांभाळून ठेवणारी गुप्त तिजोरी ती बनते. पण जर तिचा विश्वास तोडला तर ती गप्प बसेल आणि अचानक ग्रुपमधून गायब होईल कायमची. तिच्याशी कसं वागावं? तिच्याशी खोटं बोलायचं नाही, कारण ती तुमच्या डोळ्यातून स्क्रीनशॉट घेत असते. गॉसिप करताना जर तिला वाटलं की तुम्ही दुपट्टी आहात तर बस, तिचं मन लांब गेलं समजा. पण जर तुमची मैत्री खरी असेल तर ती तुमच्या आयुष्यातील गुप्त बॉडीगार्ड बनते. कुणी तुम्हाला दुखावलं की तिने खाल्लेलं मौन मोडून ती उभी राहते. थोडक्यात, वृश्चिक राशीची मैत्रीण म्हणजे ग्रुपमधील थोडी मिस्टेरियस, थोडी इंटेन्स, पण मनापासून लॉयल आणि प्रोटेक्ट करणारी. तिला जर खरी मैत्री दिली तर ती तुमच्या आयुष्याचा भावनिक वायफाय होऊन जाते, सायलेंट पण सतत कनेक्टेड. वृश्चिकेचा बुलेटप्रूफ हिरो, अंतर्मनाचा वाघ. एकदा एक वृश्चिक मुलगा आरशात बघत होता. स्वतःला म्हणाला, मी शांत आहे, पण माझ्या डोक्यात अठ्ठेचाळीस गोष्टी एकाच वेळी चालू आहेत. मी इतरांसारखा का नाही? तेव्हाच त्याच्या मनातून आवाज आला, कारण तू वृश्चिक राशीचा आहेस. तुझं आयुष्य नुसतं सरळ नाही, ते थरारक वेब सिरीज आहे. वृश्चिक राशीचं खरं प्रेरणास्थान आहे आतून ताकदवान उभं राहणं. बाहेरून कितीही शांत दिसू दे, पण मनात व्होल्कनो तयार असतो. स्वप्नांसाठी, न्यायासाठी, आपल्या लोकांसाठी ते अपयशाला घाबरत नाही, कारण ते त्यातूनच नव्यानं उभे राहतात. दुसऱ्यांनी सोडलेलं स्वप्न वृश्चिकेने धरलं तर ते पूर्ण करून मानतील. कधीही मोठ्या आवाजात नाही, पण एकाग्रतेने, चि चिकाटीने आणि जिद्दीने वाट चालतात. वृश्चिक राशीचं प्रेरणास्थान काय असतं? स्वतःची जिद्द, अपयशातून शिकणं, माझं जग मी स्वतः घडवणार हाच मंत्र. थोडक्यात, वृश्चिक व्यक्तिमत्व म्हणजे अथांग महासागर. वरून शांत पण खोल खाली प्रचंड मोठी शक्ती असलेलं.
त्यांचं जीवन हेच प्रेरणा आहे. स्वतःच्या खोल भावना, अपयश आणि संघर्ष यांना मिठी मारून पुढे जाणं. एकदा ठरवलं की वृश्चिक थांबत नाही, तो झेप घेतो आणि उंच उडतो. वृश्चिकेचे दोष गोड गुपित आणि थोडं डेंजर झोन. वृश्चिक राशीचे दोष सांगणं म्हणजे थोडं धाडसाचं काम आहे, कारण ते आधी ऐकतील, मग गप्प बसतील आणि नंतर कधी काय प्रतिक्रिया येईल याचा नेम नाही. ते सुपर गुप्तचर असतात. तुम्ही त्यांना विचाराल काय झालं, ते म्हणतील काही नाही. मग चार तासांनी तुम्हाला गिल्ट ट्रिपवर पाठवतील. त्यांचा राग एकदम प्रेशर कुकर स्टाईल, आवाज नाही पण अचानक शिटी. तसंच एकदा इगो दुखावला की तो त्यांचा मिशन रिव्हेंज मोड ऑन होतो, जसं एखादा खवळलेला वाघ. ते थोडे जास्तच शंका घेणारे असतात. मोबाईलचा लॉक दोन वेळा टाकला की लगेच काहीतरी संशयास्पद. पण लक्षात ठेवा, या सगळ्या दोषांच्या आड त्यांचं प्रेम खरं, नात्यामध्ये गहिरं आणि वचन पाळण्याचा घट्ट जबरदस्त. थोडं त्यांना समजून घेतलं की हा डेंजरस वाटणारा वृश्चिक होतो तुमच्या आयुष्यभरचा वॉ वॉरियर. वृश्चिक राशीचं आव्हान आणि उपाय म्हणजे भावनांचा स्फोट आणि संयमाचा रिमोट. वृश्चिक राशीच्या लोकांचं सगळ्यात मोठं आव्हान म्हणजे त्यांच्या भावना खूप खोल असतात, पण ते दाखवत नाही. मनात साठवून ठेवतात आणि मग एक दिवस इमोशनल धमाल. शक्यता, संशय आणि थोडासा इगो यामुळे कधीकधी ते स्वतःलाच जखम करतात. विश्वास कमी मिळाला की ते लोकांपासून लांब जातात आणि तिथेच चुकतात. उपाय: वृश्चिक राशीने मनातलं बोलायला शिकावं. प्रत्येक गोष्ट आत साठवून आत्मकेंद्री बनू नका. माफ करायला शिका. बदला थ्रिलिंग असला तरी शांती ही अधिक शक्तिशाली असते. योग, प्राणायाम, ध्यानधारणा करा. त्यामुळे भावना व्यक्त करणं सोपं होतं. आणि हो, विश्वास ठेवा आधी स्वतःवर. थोडक्यात, तुमच्या खोल भावना तुमची शक्ती आहे. त्यांना लपवू नका, तर योग्य ठिकाणी व्यक्त करा. मग बघा, आयुष्य तुम्हालाच सलाम करेल.
ज्योतिष प्रेमींच्या सेवेत लवकरच सादर करीत आहोत राशीच्या राशीला जाऊ नका एक पात्री नाटक. सादर करते astroguru doctor Jyoti Joshi.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून अकरा, हिंदीतून दोन अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा.
यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.